नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Creative Math Marathi या आपल्या लाडक्या YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय आता दहावी गणित भाग 1 वरती आणि गणित भाग 1 मधलं पहिलं जे प्रकरण आहे दोन चलातील रेषीय समीकरणे, त्यातलं एक महत्वाचं गणित, जे गणित बऱ्याचदा बोर्डाच्या परीक्षेला येतं, ते म्हणजे क्रेमरच्या पद्धतीने दोन चलातील रेषीय समीकरणं कशी सोडवायची मित्रांनो, याची मी एक ट्रिक सांगणार आहे, एक आयडिया सांगणार आहे मित्रांनो. ही व्हिडिओ बघा, कारण बोर्डाच्या परीक्षेला 3 मार्काला हा प्रश्न येऊ शकतो, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. जाऊयात पुढं. पुढं जाण्याच्या अगोदर एक छोटीशी रिक्वेस्ट आहे, नवीन असाल आपल्या YouTube चॅनलवर, अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि नुसतं चॅनल सबस्क्राईब नका करू भावांनो, त्या बाजूला एक बेलचं बटन आहे ते सुद्धा दाबा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला जाऊयात पुढं. बघा मित्रांनो, क्रेमरच्या पद्धतीने कशा प्रकारे समीकरण सोडवायची ते आता या ठिकाणी आपण बघूयात. बघा, पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती मी इथं लिहितो. बघा, एक प्रश्न आहे आपल्याकडं, 3x वजा 4y बरोबर 10, याला म्हणायचं समीकरण 1, आणि त्याच्यानंतर 4x अधिक 3y बरोबर 5, याला म्हणायचं समीकरण नंबर 2. बघा मित्रांनो, लक्षात घ्या, इथं एक नंबर तुम्हाला सांगतो, 12 32 13. काय 12 32 13, 12 32 13 ये क्या है भाई, बताता हूं. इथं आपल्याला क्रेमरच्या पद्धतीने गणित सोडवताना 3 गोष्टी गरजेच्या असतात. सगळ्यात पहिली गोष्ट डी ची किंमत काढायची असते, मग dy dx काढायची असते आणि मग dy काढायची असते. डी ची किंमत काढताना 12, dx ची काढताना 32 आणि dy ची काढताना 13 घ्यायचं. म्हणजे नेमका काय विषय आहे सांगतो, टेन्शन घ्यायचं नाही. बघा, हा समजा पहिला स्तंभ, हा दुसरा स्तंभ, हा तिसरा स्तंभ समजा. ओके, बघा आता मला डी काढायचा आहे. डी ची किंमत काढताना 12 घ्यायचं. 12 म्हणजे काय बघा, डी बरोबर 12 म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ. पहिल्यामध्ये कोण आहे बाबा, या पहिल्यामध्ये कोण आहे, 3 आणि 4 आहे. 3 आणि 4 लिहिलं. आणि दुसऱ्यामध्ये कोण आहे, वजा 4 आणि 3 आहे. बरं का, वजा 4 आणि 3 आहे. झालं का? कशी एकदम भारी झणझणीत ट्रिक आहे मित्रांनो, एकदम सोपी आहे. 12 डी काढताना 12, 12 म्हणजे पहिला आणि दुसरा स्तंभ, पहिल्यात 3 4, दुसऱ्यात वजा 4 आणि 3. झालं. आता याला सोडवायचं. आता हे कसं सोडवायचं आपल्याला माहिती आहे, तिरकस गुणाकार, 3 गुणिले 3, 3 गुणिले 3 मध्ये द्यायचं वजाचं चिन्ह आणि वजा 4 गुणिले 4, वजा 4 गुणिले 4. बघा 3 त्रिक 9, वजा वजा अधिक, 4 चौक 16, 9 आणि 16 25. अशा प्रकारे डी ची किंमत आली 25. आता काढायचं dx. D काढताना 12 घेतलं, dx काढताना किती घ्यायचं, 32 घ्यायचं. 32 म्हणजे तिसरा आणि दुसरा स्तंभ.
पहिला तिसऱ्याला लिहा बरं का, 10 5, पहिला तिसऱ्याला लिहा 10 5, नाही तर चुकून पहिला दुसरा जर लिहिला तर 23 होईल, 23 नको, 32 पाहिजे. म्हणून पहिलं तिसऱ्याला उचललं आणि मग दुसऱ्यामध्ये वजा 4 आणि 3 आहे, वजा 4 आणि 3 आहे. आता करा बघा, आता बाकीचं कॅल्क्युलेशन आपल्याला माहिती आहे कसं करायचं. 10 गुणिले 3 वजा वजा 4 गुणिले 5 वजा 4 गुणिले 5, 10 त्रिक 30, वजा वजा अधिक 4 पंचे 20. बघा कंसाच्या बाहेर वजा आहे आणि हे एक वजा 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 20, 30 आणि 20 50. मित्रांनो इथं मुलांच्या चुका कुठं होतात माहितीये का, हे अशा प्रकारचं कॅल्क्युलेशन करताना. त्याच्यामुळे इथं जास्तीत जास्त सराव करा आणि हे कॅल्क्युलेशन जे आहे ना ते व्यवस्थित करा. 12 झालं, 32 झालं, आता 13, आता डी झाली, dx झाली, आता कोणाची व्हॅल्यू काढायची, dy ची काढायची. dy ची काढताना मी काय करणार, आता 13 घेणार. 13 म्हणजे पहिला आणि तिसरा स्तंभ. पहिल्या नंबरला 3 4 आहे, मग इथं लिहायचं 3 4, आणि तिसऱ्या नंबरला 10 5 आहे, इथं लिहायचं 10 5. करा भावांनो कॅल्क्युलेशन. आता हे मी सगळं रफ करतो. बघा 3 गुणिले 5, 3 गुणिले 5 वजा 10 गुणिले 4, 10 गुणिले 4, 3 5 15, मग इथं लिहायचं 15 वजा 10 चौक 40. 15तून 40 जातात का रे बाबा? नाही जात. मग 40तून 15 घालवा, 40तून 15 गेले 25, मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, जय महाराष्ट्र, आलं उत्तर. बघा मित्रांनो तीन गोष्टी मिळाल्या. डी ची किंमत मिळाली 25, डी बरोबर 25. त्याच्यानंतर dx ची किंमत मला मिळाली 50 आणि dy बरोबर आपल्याला काय मिळाले बाबा, dy बरोबर मला मिळाले वजा 25. आता आपल्याला x आणि y च्या किमती काढायच्यात. आता x आणि y च्या किमती काढायचं सूत्र काय, मग त्याच्यासाठी इथं अगोदर लिहायचं की बाबा क्रेमरच्या नियमानुसार, क्रेमरच्या नियमानुसार, सूत्रानुसार, नियमानुसार, क्रेमरच्या सूत्रानुसार. आता क्रेमरच्या सूत्रानुसार x ची किंमत काढायचं सूत्र काय बाबा, dx भागिले d, आणि y ची किंमत काढायचं सूत्र dy भागिले d. बघा dx भागिले d, dx किती 50, मग इथं लिहिलं 50 भागिले d किती 25, मग इथं लिहिलं 25, 25 दुने 50 म्हणजे x ची किंमत आली 2. आता dy भागिले d, dy वजा 25, वजा 25 ला उचलून इथं लिहा, d ची किंमत किती 25, 25 ला उचलून इथं लिहा, 25 एके 25, वजा आहे म्हणून वजा 1. अशा प्रकारे x ची किंमत 2, y ची किंमत वजा 1. तर या पद्धतीने आपण क्रेमरच्या रूलने हा प्रश्न सोडवू शकतो. आता याच्यामध्ये काय काय येतं माहिती आहे का, याच्यामध्ये आणखी काही गोष्टी येऊ शकतात मित्रांनो, आणखी वेगळा प्रश्न विचारला जाऊ शकतो.
अशी दोन समीकरणं दिली जातील आणि सांगितलं जाईल फक्त डी चीच किंमत काढा, मग फक्त एवढंच करायचं, 25च लिहायचं. किंवा कधी कधी सांगतील की फक्त dx चीच किंमत काढा, मग फक्त dx चीच काढायची, 32 घ्यायचं आणि dx ची काढायची. कधी कधी म्हणतील की फक्त dy चीच काढा, बरोबर, एक मार्काला प्रश्न आला तर. कधी कधी म्हणतील d ची काढा, dx ची काढा, dy ची, एवढंच काढा, बाकी काय करू नका. म्हणजे अशा प्रकारचे पण प्रश्न विचारले जातात. किंवा कधी कधी काय होतं, d ची किंमत दिली जाते, dx ची किंमत दिली जाते, dy ची किंमत दिली जाते आणि x आणि y च्या किमती काढायला सांगतात. बघा कसं, बघा असं असतं. कधी कधी सांगतील की बाबा d बरोबर, बघा कधी कधी असाही प्रश्न आपल्याला दिला जाऊ शकतो, d बरोबर 49 किंवा d बरोबर 7, dx बरोबर 63 आणि dy बरोबर आपल्याकडे देतील बाबा वजा 49, तर x आणि y च्या किमती काढा, असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. मग x ची किंमत काढायचं सूत्र काय बाबा, dx भागिले d, आणि y ची किंमत काढायचं सूत्र काय बाबा, dy भागिले d. आता dx भागिले d, dx किती 63 भागिले d किती 7, 7 9 63. आता dy भागिले d, dy ची किंमत किती वजा 49 भागिले d ची किंमत 7, 7 7 49, वजा आहे म्हणून वजा 7. म्हणजे अशा प्रकारचे सुद्धा प्रश्न आपल्याला विचारले जाऊ शकतात. तर एकंदरीत क्रेमरच्या मेथडशी रिलेटेड जे काही प्रश्न होते ते आज आपण बघितलेले आहेत. किंवा एक असाही प्रश्न विचारला जातो, 7 5 2 3 आणि यालाच सोडवा, याचे यालाच सोडवा, किंवा समजा इथं वजाचं चिन्ह आहे आणि एवढंच सोडवा, बाकी काय नका करू. मग हे पण 2 मार्काला विचारलं जातं. इथं काय करायचं, 7 गुणिले 3 वजा वजा 2 गुणिले 5, 7 त्रिक 21, वजा वजा अधिक 5 दुने 10 आणि मग उत्तर किती आलं 31. हे तुम्हाला चांगल्या प्रकारे येतं. म्हणजे असे सुद्धा प्रश्न विचारले जातात. आता क्रेमरच्या पद्धतीशी रिलेटेड सगळे प्रश्न या व्हिडिओमध्ये बघितलेत आपण, सगळ्या टाईपचे बघितलेत. या प्रकारचा कुठला जरी प्रश्न आला तरी तुम्हाला सोडवता आला पाहिजे. या प्रकारचे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेला नेहमी विचारले जातात. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपली गाडी इथंच आपण थांबूयात. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि अजूनपर्यंत आपला चॅनल सबस्क्राईब नसेल केला तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करा आणि त्या बाजूला असलेलं बेलचं बटन दाबा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, आणि महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, गणित विषय जर तुम्हाला अवघड जात असेल तर काळजी करू नका. आपला एक ॲप आहे, त्या ॲपवरती आपण एक स्पेशल कोर्स बनवला आहे. ॲपचं नाव आहे Creative Math Marathi. या ॲपवरती एक कोर्स बनवला आहे, ज्या कोर्समध्ये आपण काय केलंय, गणित भाग 1 आणि 2च्या प्रत्येक प्रकरणावरती आपण 3 ते 4 व्हिडिओ बनवलेले आहेत. आणि त्या व्हिडिओमध्ये आपण काय घेतलेलं आहे, त्या व्हिडिओमध्ये आपण आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला जे काही महत्त्वाचे प्रश्न येऊन गेले त्या प्रश्नांवरती आपण चर्चा केलेली आहे. त्यामुळे तो कोर्स खूप महत्त्वाचा आहे. तर तो कोर्स तुम्ही परचेस करू शकता आपल्या ॲपवरती जाऊन, Creative Math Marathi हे ॲप डाउनलोड करा आणि त्याच्यावर जाऊन हा जो कोर्स आहे दहावी बोर्ड परीक्षा 2025चा हा तुम्ही परचेस करा फक्त 499 रुपयामध्ये. आता हा कोर्स आपल्या ॲपवरती जाऊन कशा प्रकारे परचेस करायचा ते बघूयात आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन. तर जाऊयात आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर.
हा तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघा, आपल्याला आपला जो ॲप आहे त्या ॲपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ॲपमध्ये लॉग इन करून घेऊयात. दोन ऑप्शन आहे, एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड. मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार, मला ज्या नंबरमधून लॉग इन करायचं तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ. ठीक आहे, आता हा नंबर ॲड केला की नंतर प्रोसीड सिक्युअरलीवरती आपण क्लिक करू. त्यानंतर एक OTP येईल, तो OTP आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे. OTP आला ऑटोमॅटिकली, नसेल आला तर OTP टाकून तुम्ही जॉईन करू शकता. आता आलो आपण, तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी. आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे, जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा 2024 499 रुपयाचा कोर्स आहे. 26 जानेवारीच्या दिवशी जर तो तुम्ही बाय करत असाल तर तुम्हाला तो 399मध्येच मिळेल. तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो. इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे. याचे 3 डॉट तुम्हाला दिसतात ना, इथं क्लिक केलं की हे फ्री मटेरियलसुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला. पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण. तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं I am इंटरेस्टेडवरती क्लिक करायचं. ओके, I am इंटरेस्टेडवरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल. ओके, फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं. आता मी आलो व्हॉट्सअपवरती, व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं. ओके, आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील, म्हणजे गुगल पे येईल, त्याच्यानंतर कार्ड आहे, ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने. आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला UPI ID विचारतील, तर तो गुगल पेचा तुमचा UPI ID किंवा मोबाईल नंबर टाकायचा, शक्यतो UPI ID आहे, किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो. ओके, तर आपण या ठिकाणी समजा UPI ID, आता माझा गुगल पेचा UPI ID कुठे आहे बाबा मी शोधतो. हा, तर या ठिकाणी चेक करतो, UPI ID आपला इथं असतो. गुगल पेवरती आपण आलो ना, इथं जे आपलं इथं क्लिक केलं की इथं आपला UPI ID असतो, तो क्लिक करतो मी, कॉपी करतो आणि मग तो UPI ID या ठिकाणी मी इथं टाकला. समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाववर क्लिक करायचं. पे नाववर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल. तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे. ठीक आहे, येस. आता इथे वरती बघा, गुगल पेला जर तुम्ही गेलात, हे सगळं केल्यानंतर थोडंसं बॅक साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे. ओके, मग ह्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथे तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकताय. ओके, तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो परचेस करायची, तर तुम्हाला नक्कीच समजली असेल. ओके, तर नमस्कार मित्रांनो, आपल्या ॲपवरती जाऊन आपण कशा प्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात. सुरुवातीला हा आपला ॲप आहे या ठिकाणी, इथे आपण क्लिक करू आणि ॲपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे Creative Math Marathi येईल. इथं जर तुम्ही बाय नसेल केला, हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता. आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात. इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे, कंटेंट आहे, लाईव्ह क्लासेस आहे. लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील. कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग 1 दिसेल दहावीचं. त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग 2 वगैरे पण दिसतील, हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत. गणित भाग 1 जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग 1 मध्ये दोन चलातील रेषीय समीकरणे, वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेले आहेत. त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल, मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या. ओके, आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषीय समीकरणाच्या व्हिडिओ, इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत इयत्ता दहावी गणित भाग 1 पहिलं प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरण.
ओके, येस, तर अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल. आपण जरा बॅकला येऊयात. ओके, आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत, त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे, दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत. हळूहळू इतर व्हिडिओसुद्धा अपडेट होतील. आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग 1 आहे ना, त्यानंतर गणित भाग 2 आणि इतर कंटेंटसुद्धा ॲड होईल. आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग 1 मध्ये तर इथं खाली काही PDF सुद्धा आहेत, काही PDF notes बघा, पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स तुम्हाला इथं बघायला मिळतील. तर नोट्ससुद्धा PDF available केलेले आहेत तुमच्यासाठी. ओके, त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणतः एकच मिनिट आपण थोडंसं बॅकला येऊयात. याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे. फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला. ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा, इथं 3 लाईन आहेत ना, 3 लाईन इथं, त्यावरती 3 डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे. या फ्री मटेरियलवर क्लिक केलं की तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल. ओके, सध्या व्हिडिओज आहेत. ओके, या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. इथं क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा, तर त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील, बऱ्याच व्हिडिओ. ठीक आहे, ओके
इयत्ता दहावी गणित भाग 1 वरती रिव्हिजन चालू आहे मित्रांनो, बोर्ड परीक्षा 2022 ची.
ओके, तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता, ॲपवरती जाऊन. ठीक आहे, काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे. तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी, तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यासू शकता. आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा. या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल, क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो. ओके, तर तो कोर्स परचेस करा. ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं I am interested शब्द येतो, आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे. इथं I am interested शब्द येतो, त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल, त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ शकता. हा, ओके मित्रांनो, धन्यवाद.